संघर्ष चालू आहे आणि त्या संघर्षाचं नेतृत्व हे आमचंच नाही हे जे अतिशय मानताय अशा सर्व माझ्यासारखी मी मार्गदर्शन करणं हेच मला खरं म्हणजे खूप संयुक्तीत त्याच्यामध्ये वाटत होत त्यामुळे मी आता खरंच मार्गदर्शन करणार नाही फक्त अरुण भावनीचा शब्द वाटवला की आम्हाला तुमचा पाठिंबा हवा या सगळ्या चळवळीला संपूर्णपणे पाठिंबा आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या वंचित समूहांच्या बाजूनी आणि तसंच या संघाला आणि भट्ट्या विमुक्तांच्या ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यांसाठीचा जो काही संघर्ष असेल त्या संघर्षामध्ये कायमच तुमच्या पाठीशी आम्ही आहोत आणि तुमच्या नेतृत्वाखाली आणि तुमच्याबरोबर ला संबोधित करतो थोडं अशी जर महाराष्ट्र यात्रा आणि आपण प्रस्थापित समाजाच्या सगळ्या यात्रांना सत्तेत असलेल्या समाजाच्या मागण्यांना किती अभूतपूर्व प्रतिसाद इतयं मीडियाने आणि मीडियाने त्यांना किती उचलून उत्तूनदर्शक हे आपण पाहिलंय पण धक्क्या

एवढंच मी प्रबुद्ध बाबतच्या वती मी सांगू शकते पण ज्या उद्देशांनी बाबासाहेबांनी प्रबुद्ध बाबत सुरू केलं त्याचा उद्देश सफल होण्याचा भटक्या विमुक्तांच्या संघर्ष यात्रेला जितक्या जास्ती लोकांपर्यंत पोहोचवता येईल तितक्या लोकांपर्यंत पोहोचवणं याच्याशिवाय दुसरं उद्दिष्ट सफल होण्याचं दुसरा मार्ग नाहीये असं मला प्रामाणिक वाटतं आमच्या गावांच्या हक्काविषयी आणि वंचितांच्या घरकुलाच्या हक्काविषयी सातत्याने गेले दोन वर्ष आम्ही संघर्ष करतच आहोत ही आपली एक प्रमुख प्रमुख आहे खंत एक नागरिक म्हणून अशी वाटते की इतके वर्ष झाल्यानंतर नागरिक म्हणून हक्क मिळणं मग त्याच्यात सामाजिक हक्क असतील आर्थिक हक्क असतील सत्तेत जाण्याचे हक्क असतील आणि सत्तेत जाऊन स्वतःचे प्रश्न सोडवण्याचे हक्क असतील ही तर खूप दूरची गोष्ट राहिली आहे आता आम्ही नागरिक आहोत हे सिद्ध करण्यासाठी साधिक कागदपत्र गोळा करण्याचा सुद्धा लढा आतापर्यंत संपवत नाहीये गेली पंधरावीस वर्ष काही संघटनांशी माझा थोडाफार संबंध त्या सगळ्या संघटनांनी केवळ नागरिकत्वाची कागदपत्र मी पुरावे मिळवण्यासाठी किती त्यांना शक्ती वाढवावी लागली आहे हे मी खूप जवळ पाहिले आणि म्हणूनच मग ही मागणी असेल मुख्यतः जाती आणि जमातवाद जनगणनात करण्याची मागणी असेल स्वतंत्र म मंत्रालयाची मागणी असेल कायद्या अंतर्गत संरक्षण करण्यासाठी आणि त्या कायद्यामध्ये त्यांचा आदर समावेश करण्याची मागणी असेल या सगळ्या मागणीला पाठिंबा आहे आणि जिथे जिथे तुमच्या पाठीशी उभं राहण्याची गरज आहे तिथे तुमच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळे उभं असू ते पुन्हा एकदा मी आमच्याबरोबर असलेल्या सगळ्या समूहांच्या वतीने सांगू इच्छिते आणि आज इथे या लढ्याचा एक छोटासा भाग होण्याची संधी दिली याच्याबद्दल मी आनंदांचे कोरेचे आणि सर्व बेचाळीस संघटनांचे आणि समन्वय समितीचं मनापासून आपण त्यांचे जरूर